नमस्कार, हरे कृष्ण. नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. गेले 3 दिवस सलग मी नवरा बायकोत असलेले गुण यावर सिरीज लिहिते आणि आजचा चौथा दिवस आहे. सो एकतर लिहायला आज थोडं जमलं नाही, माझ्याकडे एक शूट होतं त्यामुळे, आणि मी म्हटलं लिहिण्यापेक्षा एक छानसा व्हिडिओ एक छोटासा करून टाकावा. तर मग माझ्या आवडीचा आज विषय आहे, अर्थात बऱ्याच स्त्रियांच्या आवडीचा आणि बऱ्याच पुरुषांना न आवडणारा असा विषय, तो म्हणजे नवरा बायकोच्या नात्यात अजून एक विषय असला पाहिजे, तो म्हणजे शॉपिंग. <laughs> शॉपिंग हा शब्द नुसता उच्चारला तरी असा हा हा असं प्रफुल्लित आणि प्रसन्न वाटतं ना. तर येस, बऱ्याचशा असं होतं की स्त्रियांना आवड असते. आता आमच्याही घरात असं आहे, मी रोज सचिनबद्दल कौतुक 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 छान छान लिहिते, पण आज नाही लिहिणार आहे किंवा नाही बोलणार आहे चांगलं. म्हणजे माझ्या इतकी त्याला शॉपिंगची आवड नाही आहे खरं तर, किंवा असं चुझी नाही आहे तो असं मी म्हणेन. आणि जातो आणि 2-5 मिनिटात काहीही उचलून घेऊन येतो. सो माझं तसं नसतं, मी छान फिरणार, मग त्यातल्या त्यात बेटर चांगलं असं काय काय बघून बघून मी घेऊन येणार, असं बेस्ट काहीतरी युनिक आणि कमी पैशातलं असं थोडंसं माझं एक असतं. म्हणजे शॉपिंग म्हणजे असं खास त्याच्यासाठी वेळ काढून वगैरे असं जाणं पण बऱ्याचदा असतं. कधी कधी जाता येता नजर पडली तर घेऊन टाकणं असंही असतं. सो एकदा मला आम्ही तनिष्कमध्ये गेलो होतो, नेक पीस घ्यायचा होता आम्हाला, पाहायचा होता. तर तो माझ्या शेजारी बसला आणि मी एक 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 असं गळ्याला लावून घालून बघत होते आणि मी सचिनला सांगत होते, बघ ना कसा दिसतोय हा, बघ ना कसा दिसतोय. तो मोबाईलमध्ये मान घालून, तुला सगळंच चांगलं दिसतं. अरे अरे यार, किती अरसिक आहेस असं मी म्हणत होते. माझे एक्सप्रेशन्स तो समोरचा माणूस दाखवणारा नेकलेस तो कॅच करत होता, हा मध्येच हसत होता असेल, मध्येच म्हणत होता अरे बापरे काय हा माणूस आहे, काय या बाईचा नवरा आहे. आणि मग त्याला असंही वाटलं असेल, अरे हे आता घेते का नाही नेकपीस, आपलं नेकपीस जाणं गरजेचं आहे, ह्यांचं नातं काय ते, असे अनेक एक्सप्रेशन्स मी त्याचे टिपत होते, तो माझं टिपत होता. हा, अर्थात मी माझ्या चॉईसने नेकपीस घेतला, ती गोष्ट वेगळी, पण असा नवरा असेल तर मग थोडंसं बोर होतं ना. अर्थातच हे बघा, आपल्याला हवे असलेले सगळे गुण समोरच्या माणसात कसे असतील, नसणारच आहेत. सो सचिनने मला स्वातंत्र्य दिलेलं आहे, तो चांगला माझा मित्र आहे, तो माझा चांगला बॉयफ्रेंड आहे, तो छान उत्तम कुकिंग करतो, सगळं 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 असताना ही गोष्ट मला अनेकदा खटकते. मग तेव्हापासून मी त्याला म्हटलं, इथून पुढे तू कधीही माझ्यासोबत शॉपिंगला यायचं नाही, एकतर माझी माझी मी जाईन किंवा माझे काही मित्र आहेत ज्यांना शॉपिंग आवडते त्या मित्रांना घेऊन जाते आणि जे मला पाहिजे ते घेऊन येते. मी त्याच्यातून माझा मार्ग काढला, त्याच्यात वादावादी, कटकट, भांडणं, अमुक तमुक, चिडचिड असलं आमच्याकडे कधी काही नसतं. सो त्याच्यातून एक छानसा मार्ग काढला आणि विषय तिथल्या तिथे संपवून टाकला. <laughs> सो आजचा हा पिवळा रंग आहे. मी छान ती जी कॉस्मॉस फ्लावर आलेत ना तिथे जाणार आहे छान शूट करायला. सो तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि या माझ्या शॉपिंगच्या थॉटबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते पण सांगा. बाय.